आणि तो असताना नाचवतोय, अशी असणारी परिस्थिती आहे. त्यांनी आमच्या नावाने दगड फोडा, माती फोडा, काय फोडायचं असेल ते फोडा, पण एक ठरवा की यावेळेस खेडेकर शिवाय दुसरं कोणीच निवडून येणार नाही, हे तुम्ही असताना निर्णय बाळगला पाहिजे. पैशाचा ढीग आहे. मी रावेरमध्ये प्रचाराला जेव्हा लोक म्हणाले 1001 मताला आहे, मी त्यांना म्हटलं तुम्ही नालायक आहात. ते म्हटले तुम्ही आम्हाला शिव्या देताय. हा म्हटलं शिव्या देतोय कारण का तुम्ही नालायक आहात. ते म्हटले कसे? म्हटलं तुम्ही विकत घ्यायला जात नाही आहात, तुमचं मत तुम्ही विकत घ्यायला जात नाहीये, तो विकत घ्यायला आलाय, तो कुठं किंमत करणार आहे? तुम्ही तुमच्या मताची किंमत करा आणि त्याला म्हणा 1 लाखाला एक माझं मत आहे, देतो का तुला मतदान देतो. म्हटलं तुझ्यात एवढी हिंमत नाही, तुझ्या एवढी ताकद नाही की त्याला सांगायला माझं मत मी 1 लाखात विकतो, ही सांगण्याची तुझी ताकद नाही, हिंमत नाही. ज्याच्यावरती तुझा अधिकार आहे, ज्याच्यावरती तुझा अधिकार आहे त्याच्यावरती सुद्धा अधिकारवाने जर तुला सांगता येत नसेल तर गुलामीची परिस्थिती तू स्वतःच निर्माण करतोय हे लक्षात घे. आणि मला सकाळी फोन आला, 1000चे 5000 झाले. म्हटलं आता 1 लाखाचे 2 लाख कर, 1 लाखाचे 2 लाख कर, 5000चे 10,000 होते. खेळ चालव म्हटलं 13 तारखेपर्यंत. म्हणजे असे जे विकत घेणारे जे आहेत, असे जे मतदान विकत घेणारे जे आहेत, ते इलेक्शन संपल्यानंतर काय म्हणतात की तुझं मत तर मी विकत घेतलं, तू थोडी मला असताना निवडून आलंय, तुझं मत मी विकत घेतलेलं आहे, तेव्हा तुझ्याशी माझी बांधिलकी नाही, 5 वर्षानंतर आपण असताना बघ. दारातही उभं करत नाही आपल्याला, दारातही उभं करत नाही, तरी आपला हा सिलसिला चाललेला आहे.
आणि म्हणून मित्रो, एक पहिल्यांदा ठरवा की माझ्या हाताला काम पाहिजे का, तरुणाच्या हाताला काम झालं पाहिजे का? नक्की विभागाचा विकास झाला पाहिजे का? मग तुमच्या हातामध्ये सगळ्यात मोठा हत्यार आहे हे लक्षात घ्या. तुमच्या हातामध्ये सगळ्यात मोठं हत्यार आहे हे लक्षात घ्या. आणि ते म्हणजे ही घराणेशाही संपवा आणि कार्यकर्त्यांमध्ये रेस लावायला सुरुवात करा. ही घराणेशाही संपवा. ही घराणेशाही संपली की मग पक्षातला कार्यकर्ता तो कुठल्याही पक्षाचा असेल, त्याला विश्वास संपादन करावं लागतं. त्याला मतं मिळवायची म्हणजे विश्वास संपादन करावं लागतं. आणि विश्वास संपादन करायचा असेल तर त्याला लोकांशी जोडावं लागतं. आणि लोकांशी जोडायचं असेल तर लोकांच्या प्रश्नावरती त्याला लढावं लागतं, आवाज उठवावा लागतो, सोडवावा लागतो, हे लक्षात घ्या. आणि तिथे कुठेतरी खऱ्या अर्थाने प्रश्नाशी तेढ लागायला सुरुवात होईल हे आपण लक्षात घ्या. आज घराण्यामध्ये सत्ता आहे, त्या घराण्यामध्ये सत्ता आल्यानंतर तुमचा काय संबंध आहे? तुमचा आहे का काही संबंध? मतदार म्हणून तुमचा काही संबंध आहे का? तुमचा संबंध फक्त मताच्या दिवशी मतदान द्या, डाव्या हाताला सत्ता द्या किंवा उजव्या हाताला सत्ता द्या, सत्ता ती शरीरालाच मिळाली आणि ते शरीर नंतर म्हणतं याचं काय घेणं देणं आहे, 5 वर्षानंतर बघू आपण यांना, 5 वर्षानंतर बघू आपण यांना. मग धनगराला काय विचारण्याची गरज, वंजाराला काय विचारण्याची गरज? बनाना रिपब्लिक म्हणजे की ज्या रिपब्लिकला, ज्या सार्वभौमाला कणा नाही अशाला असताना बनाना रिपब्लिक म्हणतात. कारण का त्याला जसं आपण म्हणतो नाही का, कुणी यावे आणि टिकली मारून जावे, ज्याला टिकली मारतो तो आपला मुकाट्याने टिकली करतो, का त्याची ताकदच नसते. मोदींनी असताना देशाला त्या उंबरठ्यावरती आणून ठेवलेला आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे की इथे आपल्याला ओबीसी समूहाचं असणारं राजकारण पुढे आणायचं आहे, पॉलिटिकल फॅक्टर म्हणून तिथे असणारं पुढे आणायचं आहे, एक राजकीय प्रवाह म्हणून आपल्याला असणारं पुढे आणायचं आहे. खेडेकर त्याचे असणारे प्रतीक आहेत हे आपण असताना लक्षात घ्या, त्याचे प्रतीक आहे. धनगरातला आजपर्यंत असणारा खासदार झालाय का?
छगन भुजबळ सोडले तर माळी समाजातला खासदार कोणी झालाय का? गोपीनाथ मुंडे सोडले तर वंजारी समाजातला एखादा खासदार झालाय का? मी इतरांच भटक्या विमुक्तांचं विचारतच नाही. तुमच्या मनामध्ये या समूहातला खासदार झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? नक्की? ज्यांना वाटतं त्यांनी हात वरती करा. चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह आहे की बदल आपण घडवत आहे. आणि म्हणून जाता जाता मी आपल्याला एवढंच सांगणार आहे ही बदलाची प्रक्रिया आपण कायम ठेवली पाहिजे. पाणी एकाच वेळ एकाच ठिकाणी फार वेळ टिकून राहिलं तर ते गढूळ होतं, होतं की नाही? ते गढूळ झालेलं पाणी तुम्ही पिता का? मग त्या पाण्याचं काय करता? फेकून देतो. आता हे राजकारणातले उभी राहिलेली माणसं गढूळ झालेली आहेत की नाही? मग आता त्यांना फेकून द्यायचे की नाही? आणि नवीन पाणी भरायचं आहे आणि नवीन पाणी हे खेडेकरांच्या किटलीतून आपल्याला असणारा भरायचं आहे. हे आपण 13 तारखेला करा ही अपेक्षा मी बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. त्यांनी बॅन केलं, उरलेल्या जगाने बॅन केलं, पण भारताने बॅन केलं नाही. का केलं नाही मला सांगा? सोशल मीडियावरती आलेलं आहे, का केलं नाही? का केलं नाही? कारण त्या कंपनीचा मालक गुजराती होता. ती कंपनी जी आहे ती गुजरातमध्ये आहे. हा देशाचा पंतप्रधान नाही तर हा गुजरातचा पंतप्रधान आहे. त्या कंपनीने असणारा इलेक्ट्रोल बॉन्ड 18 कोटीचे खरीदले आणि बीजेपीच्या तिजोरीत टाकले आणि लगेच मोदीने रेमडेसिवीर विकायला सुरुवात केली. एवढं स्टॉक संपला असं दाखवलं आणि एक गोळी 400 रुपयाची ती असं 4000 पर्यंत गेली. अशी परिस्थिती. विकत घेतली की नाही घेतली तुम्ही लोकांनी? माणसं वाचली का दिल्यानंतर? मग जो माणूस पक्षाचं तिजोरी भरावी म्हणून लोकांच्या आरोग्याशी खेळतो, याला पुन्हा सत्तेवरती बसवायचं का, हे आपण असताना लक्षात आणलं पाहिजे आणि घेतलं पाहिजे, हे लक्षात घ्या. माझं आव्हान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी राहणार आहे की ह्याला अधिक दिवस आपण जर सत्तेवरती ठेवलं तर आर्थिक दृष्टिकोनातून देशाला बुडवल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे. मोदी ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यावेळेस 100तले 26 रुपये कर्जबाजारी आपण होतो. आता इलेक्शन चाललेलं आहे तेव्हा हे कर्ज जे आहे 100तले 84 रुपये हे असणारे कर्ज आता झालेलं आहे. आणि जागतिक बँक असं म्हणते की 2002 मध्ये हे असणारं कर्ज 96 रुपयापर्यंत 96 रुपयापैकी गेलेलं असेल. हे 10 वर्षामध्ये मोदींनी बदल काय केला? कर्ज कशासाठी काढलं? ते कर्ज काढलेला पैसा गेला कुठे? तो वापरला कुणी आणि कशासाठी वापरला याचा आपण विचारणार आहोत की नाही? कुठल्याही राजकीय सार्वभौम, कुठल्याही देशाची राजकीय सार्वभौम टिकवायची असेल तर त्याचा आर्थिक कणा मजबूत असणं हे महत्वाचं आहे. आर्थिक कणा मजबूत राहणं हे महत्वाचं आहे. आपल्या घरामध्ये सुद्धा तेच आपण बघतो की आर्थिक दृष्टीने मी जोपर्यंत पायावरती आहे तोपर्यंत मी त्या घरातला हुकुमशाह आहे. पण ज्या दिवशी माझा आर्थिक कणा कोलमाडतो त्यावेळेस मी नमती भूमिका घेतो की नाही? नमती भूमिका घरामध्ये घेतो की नाही? होय की नाही? उद्या भारताचा हाच आर्थिक कणा मोडकळीस आला, लवचिक झाला तर आपल्याला सुद्धा इतरांसमोर लवचिकपणा घ्यावा लागणार की न घेणार? म्हणजे या पंतप्रधानाने, या भारतीय जनता पक्षाने देशाला काय विचारण्याची गरजच नाही. कारण तुम्ही गरजच निर्माण केलेली नाही, तुम्ही गरजच निर्माण केलेली नाही. आणि म्हणून राजकारण म्हणजे आणि इलेक्शन म्हणजे की आपलं महत्व इथल्या उमेदवाराला आणि राजकीय पक्षाला समजावून देणं, कळून देणं अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मित्रो, सत्ताधारी आणि बिगर सत्ताधारी, राधाकृष्ण हे सत्ताधारी, पण जाऊन कोणाला भेटले तर काँग्रेसच्या खरगेला जाऊन भेटले.
आता भेटण्याची गरज होती का? तर नाही. पण उद्या सत्ता पालट झाली, उद्या सत्ता पालट झाली तर आपण सत्तेच्या बाहेर असू नये म्हणून अगोदरच लाईन लावून मोकळे झाले. आणि म्हणून मी बाळासाहेब थोरातांना म्हटलं की तुमची धोक्याची घंटी वाजली. आता ही धोक्याची घंटी वाजल्यानंतर तुम्ही ठरवा आता काय करायचंय. राष्ट्रवादीचे उमेदवार, अगोदर कोणाचं नाव होतं राष्ट्रवादी मार्फत? अगोदर नाव कोणाचं होतं? लंकेंचं नाव येण्याच्या अगोदर त्यांचं नाव तर मी अपक्ष ऐकत होतो, अपक्ष उभं राहणार म्हणून. पण नंतर लगेच असणारा NCPचे उमेदवार झाले, अशी परिस्थिती आहे. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की हे गोतावळ्याचं जे राजकारण आहे, या गोतावळ्याच्या राजकारणातून नगर जिल्ह्याला बाहेर पाडा, तरच नगर जिल्ह्याचा विकास होईल, नाही तर अजिबात विकास होणार नाही, अजिबात विकास होणार नाही. राधाकृष्ण असताना सेनेमध्ये गेले, बरोबर आहे? कशासाठी गेले? कशासाठी गेले? कुठली चौकशी? कुठली चौकशी? विजेची सोसायटी कोणाची होती? त्याचं चेअरमन कोण होतं? वीज कंपन्याला कितीला बुडवलं? यांचं सत्तेमध्ये येणं जाणं म्हणजे असणारा बुडवण्याचा कारभार अशी असणारी परिस्थिती आहे. बुडवण्याचा कारभार आहे. ग्राहकाकडून पैसे घेतले, वीज वापरले ग्राहकाने म्हणून पैसे गोळा केले, ते सगळे खाल्ले आणि शासनाला भरले नाही. इन्क्वायरी येणार म्हणून शिवसेनेत गेले. शिवसेनेबद्दल प्रेम होतं म्हणून नाही, तर इन्क्वायरी होऊ नये म्हणून ते शिवसेनेत गेले. शिवसेनेची सत्ता गेली, पुन्हा बाहेर आले, पुन्हा बीजेपी मध्ये, आणि आता बीजेपीची सत्ता जाणार तर पुन्हा काँग्रेसकडे जाऊन राहिले. म्हणून बाळासाहेब थोरातांना इशारा देतोय, सावध राहा, नाहीतर तुमच्या तोंडाशी आलेला घास तुमच्या गळ्या तोंडात न जाता तो तिसऱ्याच्या जाईल अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मित्रो, हे झालं स्थानिक राजकारण. मोदीचं राजकारण तर याच्यापेक्षा भयानक राजकारण आहे. मला असं वाटलं होतं की काँग्रेसवाले 2012 मध्ये मोदीला मौत का सौदागर म्हणून म्हटले होते, उपमा त्यांनी दिली होती की मौत के सौदागर. आता खऱ्या अर्थाने तीच जुमला मौत का सौदागर हा मोदीला म्हणता आला असता. जागतिक बँकेच्या जागतिक हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे, आरोग्य संघटन जे आहे, हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे, त्यांनी कोविडमध्ये असं सांगितलं की रेमडेसिवीर जे आहे हे देऊ नये, याचा दुष्परिणाम होतोय आणि लॉंग टर्म दुष्परिणाम होणार आहे असं त्यांनी.